सत्ता संपत्तीच्या माध्यमातून कायद्याला वाकवून प्रशासनाला वेटीस धरून आपल्या सगळ्यांच्या नाकावर टिचून आपल्याला रडवून माजुरी रडत रडत वणतारामध्ये गेली वणतारामध्ये माजुरी गेले कारण एका धनिकाच्या पोराचा बाल हट्ट पूर्ण करायचा होता आजही त्यांना जनतेचा आक्रोश दिसत नाही लोकांचं प्रेम दिसत नाही लहान बाळांचं प्रेम दिसत नाही त्यांना दर पाय तो संपत्तीचा आणि सत्तेचा आणि नेमकी हीच समाज मनाची नाळ ओळखून माझ्या अनेक युट्यूबर मित्रांनी आणि मैत्रिणींनी गेल्या चार पाच दिवसामध्ये माजुरीच खर दुखणं काय आहे माधुरीवर कशा पद्धतीनं अन्याय होतोय आणि जनभावनांची कदर कशी केली जात नाही हे अतिशय प्रभावीपणानं जनमानसापर्यंत पोचवलं तळागाळापर्यंत पोचवलं उद्या सकाळी जी मूक पदयात्रा निघणार आहे त्याचं नेतृत्व कुणीच करत नाही ना कुठली संघटना ना कुठला पक्ष ना कुठला धर्म ना कुठली जात जनसामान्यांचा हा आक्रोश मुख पदयात्रेतून दिसणार आहे व्यवस्थेनं तो बघावा ही अपेक्षा आहे आणि नेमकी हीच भावना तुम्ही सातत्यानं मांडली त्यामुळं माधुरी परत येणार आहे मला खात्री आहे आम्ही आणणार हो आहोतच पण अगदी मी संदिग्धपणानं सांगतो माधुरी परत आणण्यामध्ये माझ्या युट्यूबर मित्रांचा सुद्धा मोठा सहभाग असणार आहे कारण त्यांनी खऱ्या अर्थानं जनजागृती केली आहे आणि म्हणून त्या सगळ्या ज्ञात अज्ञात युट्यूबर मित्रांना माझी विनंती आहे उद्या पहाटे पाच वाजल्यापासून ते सायंकाळी पाच साडेपाच पर्यंत आम्ही पंचेचाळीस किलोमीटर चालत चालत माधुरीची वेदना घेऊन महामहीम राष्ट्रपती या देशाचे त्यांच्याकडे सुप्रीम कोर्टानं दिलेल्या निकालाच्या विरोधात दयेचा अर्ज करणार आहोत या मुख पदयात्रेमध्ये तुम्ही चार पावलं चालावीत अशी मी तुम्हाला विनंती करतो